DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आगामी नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज नाशिक जिल्ह्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस शिवसेनेचे नांदगाव विधानसभेचे आमदार श्री सुहास अण्णा कांदे, शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी तसेच महायुतीतील भाजपचे चांदवड देवळा विधानसभा आमदार डॉक्टर राहुल आहेर उपस्थित होते. या बैठकीत चांदवड, मनमाड, नांदगाव, ओझर आणि पिंपळगाव बसवंत नगर परिषद निवडणुकांबाबत सविस्तर व सकारात्मक चर्चा करण्यात आली. बैठकीस उपजिल्हाप्रमुख शांताराम ठाकरे, विधानसभा प्रमुख संदीप तात्या उगले, तालुका प्रमुख तसेच इतर मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीत आगामी निवडणुकीसाठी महायुतीचा एकसंघ निर्धार आणि संघटनात्मक तयारीवर विशेष भर देण्यात आला.
DEVRAJ NEWS Chandwad.